नमस्कार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक बंधू आणि भगिनींनो व सुज्ञ पालकांनो. या ठिकाणी आर टी ईची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस सुरू झालेली आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर पंधरा चार दोन हजार चोवीस म्हणजे कालचा जी आर आपल्यासमोर या ठिकाणी आहे आणि हा जी आर संपूर्ण आपण जर पाहिलं तर शिक्षणा शिक्षणाधिकारी असेल, त्याच पद्धतीने गट शिक्षणाधिकारी असतील, प्रशासन अधिकारी असतील, या सर्वांना दिलेले आहेत सूचना. विषय काय आहे तर सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल, वंचित, शैक्षणिक व सामाजिकदृष्ट्या मागास वर्ग घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पालकांना ऑनलाईन अर्ज भरिता भरण्याकरिताची प्रक्रिया सुरू करण्याबाबत. खरं तर हा आर टी एचा जी आर आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आर टी ईचे फॉर्म भरण्याची जी प्रोसेस आहे ती त्या ठिकाणी दिनांक सोळा चार दोन हजार चोवीस म्हणजे आजपासून ते तीस चार दोन हजार चोवीस पर्यंत चालू असणार आहे. माझी सर्व पालकांना विनंती असेल, तुम्हाला जर तुमच्या पाल्याचं त्या ठिकाणी प्रवेश आर टी एच्या मार्फत घ्यायचा असेल तर आजपासून अर्ज भरण्याची सुरुवात सुरू झालेली आहे. त्यासाठी आवश्यक असणारी जी वेगवेगळी कागदपत्रे आहेत त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा उत्पन्नाचा दाखला त्या ठिकाणी काढणं गरजेचं असतं. अजूनही कालावधी आहे, ज्यांनी अजूनही उत्पन्नाचा दाखला काढलेला नसेल त्या सर्व पालकांना विनंती असेल तुम्ही लवकरात लवकर उत्पन्नाचा दाखला काढून ठेवा. त्याच पद्धतीने जे कास्टमध्ये असणारे पालक आहेत त्यांनी कास्टचं प्रमाणपत्र सुद्धा तयार ठेवणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने विद्यार्थ्याचा जो शाळा सोड शाळाचा जो दाखला असतो शाळेचा, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जन्माच्या वेळी त्याला जो दाखला मिळतो मिळत असतो शाळेमध्ये प्रवेश घेण्यावेळीसाठी आवश्यक असणारा तो दाखला सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यावरील असणारं नाव आणि इतर गोष्टी त्या ठिकाणी फॉर्ममध्ये मेन्शन करायच्या असतात. तर सर्वांना ऑल the best आहे. सर्वांनी नक्कीच या पंचवीस टक्क्याचा फायदा घ्या, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या भवितव्यासाठी याचा उपयोग होईल. साधारणतः आपण जर पाहिलं तर आठवीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते या विद्यार्थ्यांना मोफत मिळत असतं. त्या ठिकाणी चांगल्या शाळेमध्ये जर आपला नंबर लागला तर नक्कीच त्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी चांगले असते. तर सर्वांना शुभेच्छा आहेत आणि सर्वांनी फॉर्म भरून टाकावा ही नम्र विनंती. Okay, all the best, thank you so much.